प्रत्येकाला काही ना काही छंद असतोच. त्यात काही जणांना वेगळ्या पद्धतीचे छंद असतात, जे सर्वांना प्रेरणा देण्याजोगे असतात. असाच एक छंद छत्रपती संभाजीनगर शहरातील आशाताई भांड यांनी जोपासला आहे. बघूयात.
आशाताई भांड यांनी एक नाही, दोन नाही तर जवळपास 400 दिव्यांचा संग्रह त्यांनी संग्रहित केलाय. यामध्ये तांब्या पितळासह काचेच्या दिव्यांचाही समावेश आहे. शिवाय शिवकालीन दिव्यांचाही समावेश आहे. देशातील वेगवेगळ्या राज्यातून आणि बाहेरील देशातून असा मागील 60 ते 65 वर्षांपासून त्यांनी हा संग्रह संग्रहित केला आहे. हे दिवे कार्यान्वित असून आजही नव्यासारखे जतन करण्यात आलेले आहे. तर पाहूयात दीप अमावस्येनिमित्त आशाताई भांड यांनी दिलेली ही विशेष माहिती.
नमस्कार. माझ्याकडे जवळजवळ 350-400 दिवे आहेत. हे दिवे मी दहावीला असताना माझ्या आजीकडून मला सर्वात प्रथम ही समई मिळालेली आहे. आजीच्या सगळ्या संग्रहातून मला समईच आवडली आणि मी ती समई घेतली, कारण लहानपणापासून मला देवांची पूजा करण्याची, व्रतवैकल्य करण्याची खूप आवड असल्यामुळे मी या समईपासून माझा दिव्याचा संग्रह सुरू केलेला आहे.
तुमच्याकडे इतर देखील दिवे आहेत, त्यांची वैशिष्ट्य काय?
आता हा लामण दिवा आहे. या लामण दिव्याचं कसं वैशिष्ट्य आहे की याच्यामध्ये असं उलटं करून आपण तेल भरतो आणि त्याला असं सरळ केल्यानंतर या ठिकाणाहून तेल बाहेर येतं आणि इथे आपण ते दिवे लावतो आणि हे तेल सांडत नाही. जसं जसं तेल संपत जाईल तसं तसं वरून ते तेल खाली येत राहतं. असे माझ्याकडे जवळजवळ 50-60 लामण दिवे आहेत, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या डिझाईनचे. त्यानंतर आम्हाला पर्यटनाची खूप आवड असल्यामुळे आम्ही देशात आणि परदेशात पण बरंच फिरलेलो आहे. तर बाहेर देशात मात्र आपल्यासारखे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे मिळत नाहीत, पण जॉर्डनला गेलो असताना मला हा अल्लाउद्दीनचा दिवा मिळाला. आम्ही असंच बाजारात फिरत असताना एका दुकानामध्ये हा ठेवलेला होता आणि नेमकं त्या दिव्याकडे माझं लक्ष गेलं आणि मी तो दिवा खरेदी केला. शिवाजी महाराजांनी त्या दिव्यांचा कसा उपयोग केला बघा. याच्यामध्ये आतमध्ये दिवा आहे आणि हा बॉल आहे धातूचा. हा कसाही फिरवला तरी आतला दिवा हा त्याची ज्योत वरच राहते आणि हे शत्रूला फसवण्यासाठी या दिव्याचा उपयोग करत असत. म्हणजे डोंगरावरून हे असे अनेक दिवे सोडले जायचे आणि बाहेर लांब असलेल्या शत्रूला असं वाटायचं की सैन्य पळत येत आहे. असा शिवाजी महाराजांनी हा शिवकालीन दिवा आहे.
वेगवेगळ्या पंथामध्ये थोड्याफार बदलाने वेगवेगळे दिवे वापरले जातात. जसं की हा दिवा महानुभाव पंथामध्ये इथे फुलवात लावतात आणि तूप टाकतात आणि असेच दिवे लहान मोठे ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या आकाराचे असतात. तर असे दिवे लावले जातात कृष्णासमोर.
अजून एक दिवा होता.
हा दिवा हे पूर्वी लोक काही लिहित असताना किंवा वाचत असताना असा दिवा लावून ठेवत असत आणि याच्यात तेल असायचं. ते पळीनी असं तेल घेऊन ह्याच्यात संपलं की टाकायचं. असा हा वाचण्यासाठी किंवा लिहिण्यासाठी किंवा पोथी वाचण्यासाठी याचा उपयोग करत असत.
तुमच्या मनात ही आवड केव्हापासून निर्माण झाली?
मी लहान असताना मी सांगितलं की माझ्या आजीकडून मी सर्वात प्रथम ही समई आणली आणि मग कुठेही बाजारात गेलं असताना नेमकं भांड्याच्या दुकानात वगैरे मला फक्त दिव्यांकडे माझं लक्ष, मी आकर्षित व्हायची आणि वेगवेगळ्या आकाराच्या किंवा वेगवेगळ्या डिझाईनच्या अशा जर मला काही समया दिवे दिसले की मी ते खरेदी करायची. असं करता करता म्हणजे जवळजवळ याला मला 60 एक वर्ष झाले असतील माझा हा दीपसंग्रह करायला, कारण आज माझं वय 77 वर्ष आहे. 16व्या 17व्या वर्षीच मी ही सुरुवात केली.
एकूण किती दिवे तुमच्याकडे सध्या संग्रहित आहेत?
400च्या जवळपास आहेत. त्यामध्ये सगळे पितळी आहेत, तांब्याचे आहेत, काचेचे आहेत, मातीचे आहेत, वेगवेगळ्या धातूंचे, जुन्या काळातले म्हणजे कंदील, त्या रॉकेलवर तशा प्रकारचे कंदील किंवा स्टेशनवर लावायचे बघा दिवे, ते रॉकेलचेच असायचे, ते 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 सुद्धा दिवे आहेत माझ्याकडे.
आज दीप अमावस्या आहे.
हो.
काय विशिष्ट आहे दिव्यांचं?
आपल्या संस्कृतीमध्ये ज्या गोष्टीचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये उपयोग होतो त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची पद्धत आहे. जसं की आपण सूर्याची पूजा करतो, चंद्राची पूजा करतो, नदीची पूजा करतो, तसं दिव्याचं आपल्या जीवनामध्ये फार महत्त्व आहे. दिव्यामुळेच आपल्या जीवनामधला सगळा अंधकार दूर झालेला आहे आणि म्हणून त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून आपल्या पूर्वजांनी एक दिवस त्यांच्यासाठी ठेवला आणि त्या दिवशी म्हणजे आषाढी अमावस्येला आपण दिव्याची पूजा करून आपण त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करतो.